नमस्कार, माधुरीज रेसिपी मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी चोको चिप्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकतात आपले चोको चिप्स एकदम परफेक्ट होत आहेत. तर अशा परफेक्ट चोको चिप्स रेसिपीसाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा. खूप सोप्या पद्धतीने आपण चोको चिप्स बनवणार आहोत. या चोको चिप्सचा वापर तुम्ही केक डेकोरेशनसाठी किंवा आईस्क्रीम वर किंवा कपकेक, पॅनकेक कुठेही तुम्ही करू शकतात वापर. खूप छान टेस्ट येतो आणि लहान मुलांना तर खूप आवडतात चोको चिप्स. रेसिपी आवडल्यास मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही माझ्या रेसिपीज तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करू शकता. अगदी बाजारात मिळतात तशा प्रकारचे चोको चिप्स आपण घरच्या घरी बनवलेले आहेत, तुम्ही पाहू शकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलेली आहे. ही तुम्हाला कोणत्याही सुपर मार्केटमध्ये इझिली मिळून जाईल. यामध्ये अशा प्रकारची चॉकलेट असते. याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि यासाठी आपल्याला एक कोन लागणार आहे. मेहंदी कोन जसा असतो तशा प्रकारचा कोन आपण बनवणार आहोत. इथे मी प्लास्टिक शीट घेतलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही कोन तयार करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर पायपिंग बॅग असेल तर तुम्ही तीही वापरू शकतात किंवा दुधाची पिशवी येते त्याला पण कट करून तुम्ही त्याचा वापर करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही बंद करून घ्या कोनला, जेणेकरून आपली जी चॉकलेट आहे ती बाहेर येणार नाही. आणि इथे कोन तयार झालेला आहे. तर पुढची प्रोसेस करून घेऊयात. इथे मी गॅसवर एक ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. एका पातेल्यामध्ये पाणी गरम झालं की त्यावर आपण चॉकलेट काढून घेतली होती, छोटे पीस करून घेतले होते, ती वाटी यावर अशा प्रकारे ठेवायची आहे. एक लक्षात ठेवा, चॉकलेटची वाटी पाण्याला टच झाली नाही पाहिजे. फक्त त्याच्या वाफेवर आपण चॉकलेट गरम करून मेल्ट करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता चॉकलेट लवकर मेल्ट व्हायला सुरुवात होते. अशा प्रकारे हलवून तुम्ही चॉकलेट छान मेल्ट करून घ्या. गॅस बंद केला तरी चालेल, पाणी गरम असलं पाहिजे. आणि इथे चॉकलेट छान मेल्ट झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ही चॉकलेट आपण बनवलेल्या कोनमध्ये काढून घेऊयात.
खूप सोपी पद्धत आहे, यामध्ये जास्त टाइम लागत नाही. अगदी 2 मिनिटांमध्ये चोको चिप्स बनवून तयार होतात. तुम्ही नक्की घरी ट्राय करून घ्या. बाजारात खूप महाग मिळतात चोको चिप्स, त्याऐवजी तुम्ही अशा प्रकारे घरी चोको चिप्स बनवू शकतात. आणि पूर्ण चॉकलेट मी काढून घेतलेली आहे आणि आता आपण कोन बंद करून घेऊयात. रेसिपी आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दिसेल ते पण प्रेस करा. तुम्हाला माझ्या अशाच नवनवीन रेसिपीज मिळत राहतील सगळ्यात अगोदर. आणि अशा प्रकारे कोन पूर्ण बंद करून घ्या आणि थोडंसं समोरून कापून घ्या, जेणेकरून आपण चॉकलेट बाहेर ड्रॉप करू शकू. आणि इथे मी एक प्लास्टिक शीट घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही दुधाची पिशवी किंवा सिल्वर फॉईल पण घेऊ शकता. त्यावर आता आपण चोको चिप्स बनवणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे ड्रॉप्स टाकायचे आहेत आणि कोन अलगद वर उचलायचा आहे, जेणेकरून छान टोकदार आपले चोको चिप्स बनतील. थोडीशी थंड होऊ द्या चॉकलेट, छान चोको चिप्स अजून होतात. आणि थोड्याशा चॉकलेटमध्ये खूप सारे चोको चिप्स बनवून तयार होतात. तुम्ही पाहू शकतात खूप छान टोक आलेले आहेत आपल्या चोको चिप्सना. अशा प्रकारे थोडीशी थंड झाल्यानंतर चॉकलेट अजून छान चोको चिप्स तयार होऊ लागतात. पण लक्षात ठेवा, इथे जास्त पण थंड आपल्याला चॉकलेट नको आहे, त्यामुळे लवकर लवकर चोको चिप्स बनवून घ्या. तुम्हाला काही घर सजावटीसाठी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवायच्या असतील किंवा दिवाळी डेकोरेशन किंवा अजून काही क्राफ्ट्स बनवायचे असतील लहान मुलांसाठी, रूम डेकोरेशनसाठी, तर माझं अजून एक चॅनल आहे मिस क्राफ्टी नावाचं, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही त्यावर जाऊन नक्की माझ्या चॅनलला व्हिजिट करा, माझे क्राफ्ट्स पहा, मला सांगा की तुम्हाला क्राफ्ट्स कसे वाटले. माझ्या अशाच अजून काही नवनवीन रेसिपीज आहेत, त्याच्या लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकतात आणि रेसिपीज पाहू शकतात. प्लीज फ्रेंड्स, नक्की रेसिपीज तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. आणि चोको चिप्स बनवताना तुम्हाला मी एक खास टिप सांगणार आहे, जी म्हणजे की आपण जेव्हा चॉकलेट मेल्ट करत होतो त्यावेळेस आपली जी चॉकलेटची वाटी होती ती बिलकुल पाण्याला टच झालेली नाही आणि तुम्ही पण अशाच प्रकारे बिलकुल पाण्याला वाटी टच होऊ देऊ नका, जेणेकरून तुमचे चोको चिप्स परफेक्ट होतील. आणि आपण चॉकलेट मेल्ट केली त्यामध्ये वेळेस आपण चॉकलेटमध्ये पाणी किंवा दूध अजिबात घातलेले नाही, त्यामुळे फक्त आपल्याला चॉकलेट मेल्ट करायची आहे. आणि तुम्ही पाहिलंच होतं की अगदी 2 मिनिटांमध्ये चॉकलेट छान मेल्ट झाली होती. आणि आता आपण ही पूर्ण चोको चिप्स छान बनवून घेतलेले आहे.
आणि हे चोको चिप्स आता आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत 2 मिनिटांसाठी सेट होण्यासाठी. आणि 2 मिनिटानंतर मी चोको चिप्स बाहेर काढलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकतात हात लावला की चोको चिप्स अलगद निघतात. जास्त मेहनत करायची गरज नाही आणि तुटत पण नाहीत. खूप छान लवकर आपले चोको चिप्स बनवून तयार आहेत. तुम्ही याच पद्धतीने अजून काही केक डेकोरेशनसाठी डिझाईन पण बनवू शकतात. मी त्याची रेसिपी दिलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकतात. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स तुम्ही या चॉकलेटने बनवू शकतात केक डेकोरेशनसाठी घरच्या घरी. आणि अशा प्रकारे तुम्ही अजून भरपूर काही कमी चॉकलेटमध्ये चोको चिप्स बनवून ठेवू शकतात एअरटाईट कंटेनरमध्ये. आणि तुम्हाला जेव्हा यूज करायचे आहेत तेव्हा तुम्ही हे चोको चिप्स यूज करू शकतात, वापरू शकतात. आणि इथे पाहू शकतात किती छान आपले चोको चिप्स बनवून तयार झालेले आहेत, अगदी बाजारात मिळतात तशाच प्रकारचे. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी अशाच नवनवीन रेसिपीज आणत राहते, त्यासाठी तुम्ही बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझी नवनवीन रेसिपीज सगळ्यात अगोदर मिळत राहतील. चला तर मग परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.